नमस्कार मंडळी, आज आपण आंबोळीची रेसिपी पाहणार आहोत. सकाळच्या नाश्त्यामध्ये अतिशय कमी वेळामध्ये तयार होणारी रव्याची मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी ही आंबोळी, सोबतच आंबोळीसोबत खाण्यासाठी चटणीची रेसिपी आणि अशी ही आंबोळी तुम्ही मुलांच्या टिफिन बॉक्सला सुद्धा देऊ शकता. तर लगेच आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं एक काचेचं मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एका वाटीने दीड वाटी रवा मोजून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं पाऊण वाटी ताजं दही घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी इथं दीड वाटी पाणी मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करूया की हा रवा छान असा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने किंवा मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया, जेणेकरून यातल्या गुठळ्या पूर्ण मोडून जातील. तर बघा इथं सर्व रवा छान असा आता मिक्स करून झालेला आहे. यावरती आपण झाकून ठेवूया फक्त दहा मिनिटं. तोपर्यंत आंबोळी खाण्यासाठी म्हणजेच आंबोळीसोबत खाण्यासाठी इथं आपण चटणी बनवूया नारळाची. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं सुका खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्ही ओल्या नारळाचा किस घेतला तरीही चालेल. मी इथं त्यानंतर घेतलेली आहे इथं भाजलेली डाळ. त्यानंतर मी इथं जर तुमच्याकडे भाजलेली डाळ नसेल तर तुम्ही कच्चे शेंगदाणे वापरले तरीही चालेल. पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणांच्या पाकळ्या मी इथं घेतलेला आहे, छोटा अद्रकचा तुकडा आणि त्यानंतर यामध्ये मी घेणार आहे चवीनुसार मीठ. आता मीठ घेतल्यानंतर मी इथं चटणी बनवण्यासाठी दही घेतलेलं आहे. तुम्ही पाणी टाकून सुद्धा ही चटणी बनवू शकता. आता मिक्सरला छान असे हे फिरवून घेतलेलं आहे. छान अशी बारीक आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता या चटणीवरती आपण फोडणी घेऊया. तर कडकडीत असं तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि ही कडकडीत अशी फोडणी आपण ह्या चटणीवरती छान अशी टाकून घेतलेली आहे. मस्त अशी आपली आंबोळीसोबत खाण्यासाठी इथं नारळाची चटणी तयार झालेली आहे. इकडे दहा मिनिटं झालेली आहेत बघू शकता आणि रवा देखील छान असा भिजलेला आहे. आता यावरील झाकण काढून घेऊया आणि आता घेऊया इथं मिक्सरचं एक भांडं. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये संपूर्ण जो मिक्सिंग बाउलमधला रवा भिजलेला होता तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण हा रवा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर बघा संपूर्ण रवा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतला. त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा म्हणजेच पोहे खाण्याचा अर्धा चमचा मी इथं सोडा घेतलेला आहे. आता तो टाकल्यानंतर एक चमचा तेल मी इथं घेतलेला आहे आणि त्यानंतर या भांड्याला झाकण लावून घेऊया आणि एक मिनटं छान असं आपण फिरवून घेऊया. आता हे मिश्रण पुन्हा एकदा आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया, जे आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे.
आणि त्यानंतर आपण आता आंबोळे लगेचच बनवून घेणार घेणार आहोत. मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर एकदा छान असं एक मिनटं फेटून घेऊया. त्यानंतर मध्यम आचेवरती मी इथं डोसा पॅन घेतलेला आहे. तो तवा मी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर मी इथं या तव्यावरतीच चमच्याच्या साहाय्याने अगदी दोन ते तीन चमचे मिश्रण आंबोळी इतकं इथं टाकलेलं आहे. मध्यम आचेवरती तवा ठेवलेला आहे बघू शकता आणि आंबोळीला छान अशी जाळी देखील सुटलेली आहे. आता बघू शकता एक ते दोन मिनटं झालेले आहेत आणि या आंबोळीला छान असा रंग देखील आलेला आहे. हवं असल्यास तुम्ही यावरती झाकण देखील ठेवू शकता किंवा आंबोळी एकाच बाजूने शेकली तरीही चालेल, पण तवा हा मध्यम आचेवरती ते मंद आचेवरतीच ठेवा, जेणेकरून आंबोळी दोन्हीही बाजूने छान अशी शेकली जाईल. तर बघू शकता छान अशी आपली ही आंबोळी इथं तयार झालेली आहे. मी ती आंबोळी काढून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने उरलेल्या मिश्रणाचे अशा सर्व इथं आंबोळ्या तयार करले केलेल्या आहेत. सर्व आंबोळ्यांना छान अशी जाळी देखील आलेली आहे बघू शकता. आणि एवढ्या मिश्रणामध्ये माझे इथं सहा ते सात आंबोळ्या मध्यम आकाराच्या तयार झालेल्या आहेत. सर्व आंबोळ्यांना छान अशी जाळी देखील आलेली आहेत. मस्त अशा मऊ लुसलुशीत बघू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान अशी जाळी देखील आलेली आहे. असे हे आंबोळ्या तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये झटपट म्हणजे अतिशय कमी वेळामध्ये, जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर अशी तुम्ही रव्याची आंबोळी नक्कीच बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिन बॉक्सला सुद्धा रोज रोज काय पदार्थ द्यायचा हा प्रश्न सर्वांनाच पडतो. अशा वेळी देखील तुम्ही ह्या आंबोळ्या थंड झाल्या तरी अगदी आहे तशाच नरम, सॉफ्ट आणि जाळीदार अशाच राहतात. तर तुम्ही थंड झाल्या तरी काही हरकत नाही, ह्या आंबोळ्या अगदी अशाच राहतात. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण या चॅनलवरती परत भेटूया. भेटूया असंच एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये. आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सुचवायला विसरू नका.